तर विद्यार्थी मित्र, या व्हिडिओमध्ये आपण बॉम्बे हायकोर्टाची जी तयारी करणारे विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी क्लर्क या पदाचा कट ऑफ हा किती जा जाऊ शकतो त्याबाबतची आपण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ आपला संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भूषण, बी डब्ल्यू एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आणि मित्रांनो, मी आपल्या प्रॉडक्ट सेक्शनमध्ये बॉम्बे हायकोर्टाशी संबंधित काही पुस्तकांच्या लिंक दिलेल्या आहे. हे पुस्तकं तुम्हाला सर्व परीक्षांसाठी उपयुक्त असतील, तर मित्रांनो तिथं जाऊन तुम्ही ते खरेदी करू शकतात. तर बघा विद्यार्थी मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण क्लर्क या पदाचा कट ऑफ हा किती जाऊ शकतो त्याबाबत बघणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रो, माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्यामार्फत डिसेंबर महिन्यामध्ये तब्बल तेराशे प्लस क्लर्क या पदाची वॅकेन्सी ही निघालेली आहे आणि त्याचे फॉर्मसुद्धा आता भरून झालेले आहेत. मित्रांनो, या पदासाठी एकूण जवळजवळ एक लाख पंच्याहत्तर हजारच्या आसपास फॉर्म आलेले आहेत. मित्रांनो, या फॉर्म्समध्ये काही फॉर्म रिपीटसुद्धा आहे. तर मित्रांनो, साधारणतः आपण एक लाख पन्नास हजार फॉर्म आलेले आहेत असं आपण गृहीत धरू. तर बघा विद्यार्थी मित्र, दोन हजार चोवीसमध्ये एकशे एकोणतीस जागांकरता एक भरती निघालेली होती. तर त्याचा आणि ह्या भरतीच्या अनुषंगाने किती कट ऑफ घेत जाईल किंवा त्या भरतीचा कसा कट ऑफ गेला होता त्याबाबतची माहिती बघू. तर एकशे एकोणतीस जागांसाठी जी भरती प्रक्रिया होती मित्रांनो, त्यामध्ये तब्बल सत्तावीस हजार जणांनी अर्ज हे भरलेले होते आणि तेवढ्याच जणांनी जवळजवळ परीक्षा ही दिलेली होती. तर मित्रांनो, त्या भरतीचा कट ऑफ हा बॉम्बे हायकोर्टामार्फत चौसष्ट एवढा डिक्लेअर करण्यात आलेला होता. म्हणजे जे शेवटच्या विद्यार्थ्याला ज्यांना चौसष्ट मार्क होते त्याला त्यांनी टायपिंग या परीक्षेसाठी पात्र केले होते, म्हणजे पुढील चाळणी परीक्षेसाठी पात्र केले होते. तर आत्ता जी दोन हजार पंचवीसमध्ये जी आपली भरती प्रक्रिया निघाली आहे त्यामध्ये तब्बल तेराशे प्लस जागा आहेत. तर त्या अनुषंगानेच मित्रांनो बघा, या भरतीमध्ये एकूण जवळजवळ दीड लाख फॉर्म भरले गेले आहेत आणि मागच्या भरती प्रक्रियेमध्ये फक्त सत्तावीस हजार फॉर्म होते, पण त्याच्यात जागाही कमी होतात. तर मित्रांनो, या ज्या भरती प्रक्रियेमध्ये आत्ता जवळजवळ तेराशे प्लस ज्या जागा आहेत त्यांच्यामध्ये जवळजवळ पासष्ट ते सत्तर दरम्यान हा कट ऑफ लागू शकतो. मित्रांनो, एक्झॅक्ट फिगर तर ज्यावेळेस आपला पेपर होईल, पेपर झाल्यानंतर इझी टू मॉडरेट पेपर होता का हार्ड लेवलचा पेपर होता त्याबाबत संपूर्ण माहिती ज्यावेळेस पेपर होईल त्यानंतरच कळेल. पण मित्रांनो, आपण ज्या संख्येमध्ये फॉर्म आलेले आहेत त्यानुसार तर मित्रांनो जवळजवळ पासष्ट ते सत्तर दरम्यान हा कट ऑफ हा लागू शकतो. कारण की मित्रांनो, आत्ता कोणत्या बेंचला एक्झॅक्ट किती अर्ज आलेले आहेत त्याबाबतची संपूर्ण अपडेट माहिती अजून आलेली नाही. काही वेळेस बॉम्बे हायकोर्टाला कमी अर्ज आलेले असतील व औरंगाबाद हायकोर्टाला जास्त अर्ज आलेले असतील, तर असंसुद्धा राहू शकतं. त्यामुळे हा कट ऑफ थोडाफार कमी जास्त होऊ शकतो. तर मित्रांनो, एक्झॅक्ट ऑफ कट ऑफ आपण ज्यावेळेस एक्झाम होईल त्यानंतर पेपर कसा आला आहे त्यानुसार आपण बघूया. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो.